रात्रीच्या भयान शांततेत जेव्हा सारं जग शांत होतं, स्थिर होतं, तेव्हा पक्ष्याच्या एका प्रजातीचा दिवस उजाडतो, ते म्हणजे घुबड. विलक्षण असा हा पक्षी त्याच्या तीव्र संवेदना, स्थिर उड्डाण आणि तीक्ष्ण बुद्धीसाठी बहुचर्चित आहे. पण आपण जाणता का की परिसंस्थेचा समतोल राखण्यामध्ये सुद्धा घुबड एक महत्त्वाची भूमिका बजावतो. घुबड हे निसर्गतःच शिकारी आहेत. ते लहान सस्तन प्राणी आणि कीटकांची शिकार करतात. घुबडांच्या या कुशलतेमुळे कीटकांची संख्या कमी होऊन निसर्गचक्र सुरळीत चालण्यास मदत होते. घुबड हे त्यांच्या धारदार नखांनी आणि तीक्ष्ण चोचीनी छोटे प्राणी आणि कीटक यांची सहज पण सटीक शिकार करतात, ज्यामुळे त्यांची संख्या नियंत्रणात राहून विविध रोगांचा प्रसार होत नाही. शेतीमध्ये तर घुबडांचं विशेष महत्त्व आहे, कारण कीटकांमुळे पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. पण घुबडाची भूमिका फक्त शिकार करण्याइतकीच नाहीये. शिकारी पलीकडे त्यांचा पर्यावरण संतुलनामध्ये देखील मोठा वाटा आहे, कारण घुबड हे अन्न साखळीचा अविभाज्य भाग आहेत. हे पक्षी मोठ्या भक्षकांसाठी शिकार करतात आणि जैवविविधता टिकवून ठेवण्यास मदत करतात. एखाद्या अधिवासात घुबडांची उपस्थिती निरोगी आणि संतुलित परिसंस्था दर्शवते. जेव्हा विशिष्ट ठिकाणी घुबडांच्या संख्येत भरभराट होत असते, तेव्हा समजून जायचं की त्या ठिकाणच्या एकूणच नैसर्गिक अधिवासाची वृद्धी होते. या व्यतिरिक्त घुबड अनेकविध संस्कृतींमध्ये प्रतिकात्मक भूमिका देखील बजावतात. एखाद्या संस्कृतीमध्ये भरभराटीचं तर एखाद्या संस्कृतीमध्ये अशुभ आणि संकटाचं संकेत म्हणून त्यांना पाहिलं जातं आणि यामुळेच घुबडांबद्दल अंधश्रद्धा आणि मिथकं सुद्धा प्रचलित आहेत. बरेच वेळा घुबडांचे अवयव जसे नख, कवटी, हाडं आणि त्यांचे पंख विविध पूजा, रूढी आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये बेकायदेशीरपणे वापरली जातात. यासाठी घुबडाची शिकार देखील केली जाते. म्हणून आज गरज आहे घुबडांचं जतन करण्याची, त्यांचा अधिवास अबाधित ठेवण्याची आणि समाजातील अमानुष अशा चालीरीती समूळ नष्ट करायची. मग आता जेव्हा कधी आपण रात्रीच्या शांततेत दूरवरून घुबडाचा आवाज ऐकाल, तेव्हा लक्षात ठेवा की हा रहस्यमय पक्षी केवळ एक उत्तम शिकारी किंवा निशाचरच नाही, तर आपल्या निसर्गचक्राचा एक महत्त्वाचा भाग आहे.
त्यांच्या निवासस्थानाचं रक्षण हे आपलं कर्तव्य आहे, कारण घुबडाच्या अधिवासाचं जतन म्हणजे निसर्ग संवर्धन, पर्यायाने सजीव सृष्टीचंच रक्षण.